चंद्रपुरातील मांगली गावात बर्ड फ्लूची लागण. 25 जानेवारी रोजी ब्रह्मपुरी तालुक्यातील मांगली गावातील पोल्ट्री फार्मवर काही कोंबड्या दगावल्या. ही बाब प्रशासनाला समजताच पशुपालन विभागाने धाव घेतली. त्यांनी नमुने घेतले. नमुने पुणे आणि भोपाळ येथे पाठवण्यात आले. प्रयोगशाळेचा अहवाल प्राप्त झाला आहे. त्यानुसार या कोंबड्यांना एव्हियन इन्फ्लुएन्झा H5N1 झाल्याचे समोर आले आहे. अहवालानंतर प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांनी मांगली गाव आणि त्यांच्या आजूबाजूचा 10 किलोमीटर परिसर अलर्ट झोन म्हणून जाहीर केला आहे. संक्रमण पसरू नये यासाठी उपाययोजना करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. मांगली, गेवलारचक आणि जुनोना टोली या गावातील पोल्ट्री फार्मवर बर्ड रॅपिड रिस्पॉन्स टीम पोहोचली आहे. संसर्ग झालेल्या कोंबड्यांना आता नष्ट करण्यात येणार आहे. त्यांना योग्य रीतीने नष्ट करण्यात येईल आणि तर अंडे आणि पिल्लांना पण नष्ट करण्यात येणार आहे. संसर्ग रोखण्यासाठी या गावात दळणवळण थांबविण्यात आले आहे. या परिसरात चिकन विक्री, अंडे विक्रीस प्रतिबंध घालण्यात आला आहे. इतर पक्ष्यांना, पशूंना कोणताही धोका होऊ नये यासाठी कोंबड्या नष्ट करण्यात येत आहेत. या परिसरात सोडियम हायपोक्लोराईट व पोटॅशियम परमॅंगनेटने स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. या परिसरातील सर्व चिकन, मटन दुकाने सध्या बंद करण्यात आली आहे. सदर 3 गावातील 1 किलोमीटर परिसरातील सर्व पक्षीजन्य जनावरांची विल्हेवाट लावण्यात येणार आहे. सोबतच 10 किलोमीटरच्या भागात अलर्ट लावण्यात आलेला आहे. बर्ड फ्लूने मानवी जीवनावर परिणाम होतो का यावर पशुसंवर्धन विभाग चंद्रपूरचे उपायुक्त खाडे यांनी माहिती दिली की बर्ड फ्लू हा व्हायरस मानवी शरीरात त्याचा अपाय झाला अशी आजपर्यंत कोणतीही घटना घडलेली नाही. अंडे व मांस हे शिजवून खाल्लेलं बरं. या हा व्हायरस याबाबत कुणीही अफवा पसरवू नये असे आवाहन खाडे यांनी यावेळी केले.
हा आजार जो आहे बर्ड फ्लू, हा झुनोटिक आहे, म्हणजे पक्ष्यांपासून मानवापर्यंत काही देशांमध्ये असं माहिती आहे, पण अजूनपर्यंत भारतात हा पक्ष्यांपासून माणसापर्यंत झालेलं असं आढळलेलं नाही. परंतु पशुसंवर्धन विभागाच्या वतीने व जिल्हा प्रशासनाच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे की पक्षी किंवा पक्षीजन्य पदार्थ जे आहे, अंडे वगैरे हे खाण्यास योग्य आहेत. त्यांनी कुठेही लोकांनी संभ्रमात राहू नये आणि हा व्हायरस जो आहे तो 70 डिग्री टेम्परेचरवर हा नष्ट होत असल्यामुळं शिजवलेले मांस जे आहे ते खाण्यास काहीही हरकत नाही. याचा फैलाव होऊ नये म्हणून यंत्रणांनी पूर्ण तयारी केलेली आहे. 1 किलोमीटरच्या त्रिज्येतील हे 3 गावं आहे, त्यातले पक्षी समूळ नष्ट करण्यात येणार आहे आणि 10 किलोमीटरचा जो एरिया आहे त्यात सर्वेलन्स करण्यात येणार आहे. हा आजार इथून पुढे फैलावू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन आणि पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे.